नमस्कार मित्रांनो, आज वाठार केसरी हे मैदान पार पडलं आणि ह्या मैदानाचा पाचवा क्रमांकाचा जो मानकरी ठरला
नुनेकरांचा नाजूक.
ननेकरांचा नाजूक हा आपल्या समोर आहे. दादा नमस्कार, आपलं नाव सांगायचं आहे.
नमस्कार. अथर्व ड्रायव्हर, आंबेगाव.
अथर्व ड्रायव्हर आंबेगाव. बैलाचं नाव सांगायचं आणि थोडक्यात बैलाचा इतिहास सांगा.
बैलाचं नाव नाजूक आहे. बैल राहायला इथं असतो न- सातारा नुने कळंबे.
हं.
आणि हे मित्र आहेत, म्हणजे भाऊच आहेत, ह्यांचा बैल आहे.
अच्छा
आणि बैलाचं सर्व सांभाळ वगैरे हे ह्यांची फॅमिली, ते मित्र आहेत पाठीमागे थांबलेले, ते पण भाऊच आहेत. आणि सर्व टीम करते आणि आमचं नियोजन पण सर्व टीमला आम्ही प्रत्येकाला पायरा सांगतो, बाबा हा असा असा बैल आहे, असा असा फोन आला होता किंवा हा पायरा आपण करू. जे काही नियोजन असेल ते आमची सर्व टीम एकत्र प्रत्येकाच्या म्हणण्यानुसार काय कुणाचं काय मत आहे ऐकून सर्व टीम नियोजन करते.
अच्छा. आज नाजूक कोणाबरोबर पळाला?
नाजूक पळा वाझरकरांचा साजन.
अच्छा, हे नियोजन क कसं करण्यात आलं होतं?
हे नियोजन आमचे त्या मालकांची आमची पण इच्छा होती ही गाडी पळवावी, पण अं, इथून पाठीमाग काय ते आम्हाला पण जमलं नाही. पण आज योग आला, त्यामुळे काल गाडी गटाला पळली, गाडी उत्कृष्टरित्या गटाला गटाला पळली. दोन टांगेचं अंतर दिलं होतं तसं गटाला, परत सेमीला बी उत्कृष्टरित्या पळली.
अच्छा
फायनलला गाडी कडेने लागली होती, त्यामुळे थोडं पब्लिकमुळे थोडाफार प्रॉब्लेम तेवढं चालतं.
अच्छा. काय सांगाल की आज काल हे मैदान काल खरं तर पार पाडणार होतं, पण पाऊस आला, पावसामुळे हे मैदान थांबलं आणि आज फायनल झाला.
पावसामुळे कॅन्सल झालं.
तर काल जर झाला असता तर निकाल वेगळा असता का कदाचित?
आता काय जे नशिबात लिहिलंय त्याच्या पुढे कोण जाऊ शकत नाही. आता हा तेवढा फरक पड थोडाफार फरक पडतो, पण आता काय, आता निसर्गापुढे आपलं पण चालत नाही.
तर फरक पडतो का बा कालचं काल जे
पाऊस आला त्याला आपण काय करू शकत नाही.
अच्छा,
कमिटी काल रात्री संध्याकाळी म्हणत होती पळवायची, पण काही गाडा मालक म्हणले चिखल आहे नको, त्यामुळे कमिटीने निर्णय घेतला की उद्या सकाळी सेमी फायनल आणि फायनल होईल. सगळ्यांचं सहमत होतं, त्या प्रकारे त्यांनी आज सेमी फायनल फायनल घेतले. काल संध्याकाळी बैलांची खाण्याची व्यवस्था, सर्व बैलगाडा मालकांची राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था उत्कृष्टरित्या केली होती केली होती सर्वांनी.
आयोजकांकडनं करण्यात आले होते. कोणत्या गटामध्ये पळाला?
हा चौतीस गटात पळला, पाच नंबर तासावर.
अच्छा अच्छा, बोला तुम्ही बोला रे.
ते बोल.
बैल खूप देखणा आहे आणि बैलाचा पळ पण चांगला आहे, आत्ताच आपण आम्ही बघितलं सुद्धा. तर पैरा करताना काय प्रॉब्लेम येतो काय?
पैरा करताना काय लोक बैलाच्या दिसण्याकडे जातात, मैदानावर आले की हसतात, म्हणतात बैल काय आहे, ताकद आहे का अंगात. पण तो असं नाही दाखवून देत. जे हसतात ना त्यांना तो पळताना दाखवून देतो की त्याच्या अंगात किती धमक आहे आणि किती काय आहे.
बरोबर.
आणि जे जे आजपर्यंत हसलेत त्या सर्वांना त्यांनी त्याचं प्रत्युत्तर दिलेलं आहे.
अच्छा, सेमी कितव्या गटामध्ये पळाला आणि त्याच्याबरोबर कोणते कोणते बैल होते साधारण, मोठे कोणते सेमीमध्ये?
नाही, अं, सातव्या सेमीमध्ये एवढं नाही सांगता यायचं आम्हाला, कारण ह्याच भागातले भरपूर बैल होते.
बरोबर.
आपली गाडी सातव्या सेमीत चार नंबर तासावरती होती.
अच्छा, अ, फायनलमध्ये आता जो फायनल राहिलेला आहे त्याच्यामध्ये दे- देखील एक नामांकित बैल अ, आपल्याबरोबर जोडीला होते.
भरपूर बैल होते, सर्व सर्व नंदी सारखे चांगले पळाले.
बका बकासूर होता. सा- हं.
सर्वांना शुभेच्छा. सर्व नंदी, आपला नंदी पण कुठं आज कमी पडला नाही. आपण आपल्या नंदीचे बी आम्ही आभार मानतो की त्याने आज आमचं त्याने आज आम्हाला गुलाल दिला. लोक गुलालासाठी खूप झटतात, आम्ही पण खूप झटलोय गुलालासाठी, पण त्याने आज आम्हाला आमची इच्छा होती ती केली पूर्ण.
आता बैला ह्या अ, नाजूक बैलाचे आतापर्यंत किती गुलाल झालेले आहेत?
भरपूर गुलाल झाले. तसं पेडगावला झालाय हिंद केसरीला, नागठाण्याला तीन वेळा दोन वेळा झालाय, महाराष्ट्र केसरीला तीन नंबर केलाय.
अच्छा, आता होणारं आगामी जे मैदान आहे मो मोठं हिंद केसरी मैदान जे पार पडणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, अ, त्याच्यामध्ये पळताना दिसेल काय आणि नियोजन सा- कोणाबरोबर असेल?
हो, शंभर टक्के नियोजन चाललंय अजून पायरा करायचं, पण बैल शंभर टक्के तिथं पेडगावला पाळणार.
चालतंय. अ, खूप पुढच्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन की या मैदानामध्ये तुमचा अ, तुम्ही गुलाल पात्र झाला.
धन्यवाद.
धन्यवाद सर. नमस्कार मित्रांनो, अ, वाठार केसरी या मैदानाचा क्वार्टर फायनलचे देखील सामने अ, झाले आणि ह्या क्वार्टर फायनलमध्ये देखील पाच नंबरचा जो मानकरी ठरला तो साजन आपल्यासोबत आहे. अ, दादा नमस्कार, आपलं नाव सांगायचं आहे,
हा नमस्कार. हो, अक्षय जाधव वाजर,
अ, बैलाचं नाव सांगायचं आहे.
साजन,
साजन. आज साजन बरोबर कोण पळालं होतं?
नाजूक आंबेगाव, हा पुणे.
नाजूक आंबेगाव. अच्छा, अ, काय सांगाल आज पा पाच नंबरचा अ, मानकरी ठरला क्वार्टर फायनलमध्ये?
गाडी तशी लागायच पाहिजे होती आपली सेमीला, पण अं, काही कारणास्तव गाडी आपला जरा बैल पिन आपला जरा कमी पळाला, कारण की बैलाला गॅपच नाही.
हं, हं,
एका एक दिवस बैल आता पाच सहा मैदान राहिला बैल आणि त्यात आपण लगेच काढला एका दिवसाच्या गॅपवर, त्यामुळे बैलाला पण जरा त्रास वगैरे झालता.
हं, हं, हं.
फक्त आपण शब्द दिल्यामुळे आपण बैल घेऊन आलतो इथं, दोस्ती खातर आपण बैल घेऊन आलतो. त्यांनी बैल म्हणजे त्यांची अपेक्षा लय होती की आपला बैल त्यांच्या बैलासोबत पळावा, म्हणून बैल आपण अं, घेऊन आलतो इकडे त्यांच्यासाठी.
अच्छा, अ, काल हे मैदान खरं तर पार पडणार होतं, अ, देखील पाऊस आला आणि पावसामुळं हे मैदान आज फायनल झाली
हा हो हो, गेल्या वर्षी तीन नंबरचा मानकरी ह्याच मैदानाला साजन.
याच मैदानामध्ये. अच्छा, गेल्या वर्षी याच मैदानामध्ये तीन नंबरचा मानकरी राहिला होता.
हा हा ह्याच मैदानावर तीन नंबरचा मानकरी.
आज बॅडलक म्हणावं लागेल की अ,
बॅड लक म्हणजे नशिबानं साथ दिली नाही, म्हणजे जनावर हे प्रत्येकाच पळत असते, आपलंच पळत असं काय नाही, जनावर हे
बरोबर.
त्यात आणि काय झालं, गाडी आली उरावर
प्रत्येकाच असते.
हं.
आपण एक एक नंबर दोन नंबरची गाडी सुट्टीला डायरेक्ट बैलावर झाली.
अच्छा,
तरी पण तुम्ही पाच नंबर.
अ, सगळ्यांपेक्षा एक वेगळं अ, म- बैल आपल्याला बघ- म्हणजे दिसतो की एक शिंग त्याचं हे आहे.
बैलाचं हा एक शिंग असल्यापासून म्हणजे कसं बैलाचं दुखापतीत म्हणजे बैलाचं प्रॉपरली तीन पार्ट गेलेला आहेत बैलाचं.
अच्छा.
मागल्या उंदरनाक्या बैलाला नाही ते ऑपरेशन करून काढल्या, त्या प्रॉपरली शिंग इथं चाळीस टाकायचे टोकऱ्याला शिंग ऑपरेशन करून काढलं.
हं.
म्हणजे बैल मरता मरता आपण बैल वाचवला तो बैल, म्हणजे म्हणजे त्याला पुनर्जन्म म्हणायची बारी आली आपणाला.
अच्छा.
म्हणजे कसं बैल ऑपरेशन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी लंपी झाला, पूर्ण बैल भरला होता, त्यातनं आपण जगवला पूर्णपणे. दीड ते पाऊण दोन लाख रुपये आपण खर्च बैलाला केला. त्यातनं बैलानं उठून जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस फायनल आता चालू सीझनला बैलाचे येते. बैल शक्यतो करून आदत आणि दुसऱ्या बैलाला बैल टॉपला आता चालूला टॉपला पळतो बैल.
बरोबर. अ,
तर जाईल त्या महिन्यात एक दोन एक दोन बैल आपला करतो.
चालू चालूला आता जाईल तिथं आपण आदत दुसऱ्याला एक दोन एक दोन नंबर आपला बैल करतो.
म्हणजे बैल एवढा आजारी असून एवढा तुम्ही त्याच्यावरती खर्च केलाय आणि तो तुमची स्वप्न पूर्ण करतोय, बरोबर आहे का?
हा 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 आणि बैलानं म्हणजे एवढा खर्च करून बैलानं मालकाची जाण ठेवली आहे. ही मेन म्हणजे अं, गोष्ट म्हणजे अत्यंत म्हणजे काय म्हणते ते, एखादा माणूस जाण ठेवत नाही पण जनावर जाण ठेवतं,
जनावर बरोबर.
बरोबर.
यातला भाग झाला तो.
बरं, आज या गाडीवरती ड्रायव्हर कोण पळाय होतं?
अं, अण्णा ड्रायव्हर कासेगाव.
बरं, आता पुढच्या आपल्या महिन्यामध्ये एक मोठं मैदान पार पडणार आहे आपलं पेडेगाव, पेडगावचं हिंदकेसरी मैदान, तर त्या मैदानामध्ये आपला बैल दिसणार आहे का?
कुठं? हो,
शंभर टक्के शंभर टक्के
शंभर टक्के शंभर टक्के गाडी पळणार आपली.
बरं, त्याचं मग नियोजन त्याचं नियोजन वगैरे कसं असणार आहे?
आमची आमच्या आमच्या दोन्ही गाड्या दोन्ही गाड्या आमच्या पळाल्या होत्या मागल्या मैदानाला पेडगावला.
ते नियोजन चांगलं असणार.
आपला होता राहुल जगताप अं, सासवडचा, अं, पुरंदर सासवड राहुल जगताप, त्यांचा तो मोठा बैल नाही काय त्यांचं नाव, त्यांच्या बैलासोबत पळवतो काय, आणि त्यांना आपली गाड्या तिथे पळली नाही आपली, म्हणजे काहीतरी थोडक्यात मिस्टेक झाली आपली,
हां.
बरं,
म्हणजे गाडी आपली गटाला मार खाल्ली वगैरे. त्यानंतर बैलानं सलग सात आठ मैदान बैल राहिला. आता मागल्या एक चार आठ दिवसात पारेकरवाडीला एक नंबर केला बैलानं, म्हणजे अंतराने केला.
चालतंय. अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन तुमचं की तुम्ही पाच नंबरचे गुलालाचे मानकरी ठरले.
हा.
धन्यवाद.